भारतातून कुष्ठरोग गांधीजीचे स्वप्न.
मुक्त करू.
भारतातून कुष्ठरोग गांधीजीचे स्वप्न भारतातून कुष्ठरोग
मुक्त करूया. मुक्त करूया. मुक्त करूया.
पूजा, चट्टा व्हाय तुया हातावर. चाल बरं, दाखवू त्या तांत्रिकाले. काही दिस तो विभूती लावासाठी तर.
मावशी, ऐका ना, आपल्या गावामध्ये आरोग्य केंद्र आहे. आपण तिथे जाऊन आधी औषधी घेऊन या ना.
नाही नाही, मावशी म्हणेल तेच करायचं.
ओम भगनी भागो भागे धरीन ओम फट स्वाहा. पुष्पा, आलीस तू? हे कोण आहे तुझ्यासोबत दोघे?
हे माय जावई आणि हे माय पोरगी आहे. बाबाजी, हिच्या हातावर पहा बरं, कायचा चट्टा व्हायचं, द्या बरं काही विभूती.
बरं बरं. हे विभूती आणि लिंबू घ्या. याचे चार तुकडे करायचे आणि घराच्या भोवताल फेकून द्या, सगळं ठीक होऊन जाईल.
ठीक आहे.
आरोग्य सेविका आली आहे. तुमच्याकडे ताप, सर्दी, खोकल्याची पेशंट आहे का?
नाही.
पांढरा चट्टा, न खाजवणारा, न दुखणारा, लालसर चट्टा आहे का?
नाही नाही, असं काहीच नाही आमच्याकडे.
कानाच्या पाळ्या जाड्या झाल्या आहे का?
काहीच नाही.
हातापायाला मुंग्या येतात का?
नाही नाही.
हातपायाचे बोटे वाकडे झाले आहेत का?
असं काहीच नाही आमच्याकडे.
ठीक आहे, असेल तर सांगा मग आम्ही.
पूजा, हा चट्टा तर काही कमी झालाच नाही हो, अजून चट्टे वाढले आणि कानाच्या पाळ्याही जाड झाल्या. चाल बरं, त्या तांत्रिकानं काही दिलं नाही बरोबर, अजून जाऊ त्याच्याकडं. बाबाजी, हे पहा ना, हिचं काही बरं झालंच नाही. तुम्ही विभूती दिली होती, तेही लावली.
बरं बरं, सगळं ठीक करून देतो, पण तुम्हाला मोठा खर्च करावा लागेल. एक तुम्हाला पूजापाठाचं सामान आणावं लागते, एक कोंबड्याची बली द्यावं लागेल. मी सगळं ठीक करून देतो.
मी माझ्या जावयाला विचारतो.
मावशी, मी एकदा यांना विचारून सांगते.
घरी आहे कधी?
कोण आहे?
मी मागे आली होती आरोग्य सेविका. तुमच्याकडे ताप सर्दी खोकल्याचे पेशंट आहेत का?
काजी तुम्ही नेहमी नेहमीच येता ना, हेच विचारत जाता.
हे आमचं कामच आहे, आरोग्य सेवा देणं हे आमचं कामच आहे.
का म्हणता आता?
तुमच्याकडे पांढरे चट्टे हे असे लालसर पांढरे न खाजणारा न दुखणारा चट्टा आहे का?
नाही नाही, असं काही नाही आहे.
कानाच्या पाडीवर जाड आले आहे का?
नाही ना जी, मागेही आलं तर नाही सांगितलं होतं मी.
अरे तर आमचं कामच आहे विचारणं.
या तुम्ही मग आता, काहीच नाही आहे असं.
ठीक आहे मग.
मावशी ऐका ना, ते आता तर आले होते आपल्याकडे आरोग्य कर्मचारी. जर का आपण त्यांना आताच सामान दिलं असतं तर बरं झालं असतं, तिला थोडा आराम तरी झाला असता.
मला नाही जायचं दवाखान्यामध्ये, मावशीच्या म्हणून तेच करायचं.
अरे पूजा, हे रक्त कसलं पडलेलं आहे?
जाणवतच नाही आहे काही.
मला काही ऐकायचं नाहीये. आत्ताच आता आपण सरकारी दवाखान्यात जाऊया. चल बरं, डॉक्टरकडे जाऊया. डॉक्टर साहेब, बघा बरं हिला काय झालेलं आहे.
दाखव इकडे. कधीपासून झालंय बेटा हे चट्टे? 2 महिने झाले आणि तू आतापर्यंत इथे आली नाही दाखवायला?
सर, ऍक्च्युली आम्ही येणार होतो पण काही कारणाने येऊ शकलो नाही.
ठीक आहे, मी काही तपासण्या करतो, मला सांग तसं तू. हे मी पेनने तुला असं टोचत आहे तर तुला काही जाणवत आहे का?
मला चट्ट्यावर काहीच नाही जाणवत आहे, पण चट्ट्याच्या आजूबाजूला जाणवते.
अच्छा, आणि तुझ्या कानाची पातळी कधीपासून जाडी झाली आहे तुझी?
त्याला पण 2 महिने होत आहे.
अच्छा, ठीक आहे. मी तुला काही इन्व्हेस्टिगेशन लिहून देतो, काही टेस्ट लिहून देतो, ते तू आमच्या लॅबोरेटरीमध्ये जा आणि ते तपासण्या करून देईल ते.
ठीक आहे सर, आम्हाला लिहून द्या सर.
हो हो, थांबा, मी लिहून देतो तुम्हाला. हे घे बेटा.
ठीक आहे सर, आम्ही येतो. मॅडम, हे काहीतरी तपासणी सांगितलेली आहे डॉक्टरांनी तुमच्या बघा बरं काय आहे तर.
हो हो, हे तपासणी इथेच करतात, करून देतो. बसा. घाबरू नका, आरामातच टोचते आहे मी. ठीक आहे, हे रिपोर्ट मी डॉक्टरच्या व्हॉट्सअपवर पाठवून देते, तुम्हाला ते रिपोर्ट मिळून जाईल.
तर आम्ही आता डॉक्टरकडे चालले जाऊ.
हो, ठीक आहे, ठीक.
ओके.
सर, आम्ही आता तपासणी केलेली आहे. रिपोर्ट तुमच्या मेलवर किंवा व्हॉट्सअपवरती आले, एकदा बघाल जरा.
हो हो, रिपोर्ट आलेली आहे. बेटा, तुला कुष्ठरोग झालेला आहे. हे किती दिवसपासून आहे तुला चट्टा?
सर, हे 2-3 महिन्यापासून आहे, पण सर, कुष्ठरोग म्हणजे काय होते सर?
कुष्ठरोग हा त्वचेचा एक रोग आहे, हा सांसर्गिक रोग आहे. तर तुला आधी जेव्हा चट्टा झाला होता तेव्हा तू येऊन दाखवायला हवा होता, लवकरात लवकर उपचार झाला असता.
सर, आम्ही येण्याचा प्रयत्न करत होतो पण काही कारणाने येऊ शकलो नाही.
ठीक आहे, दाखव मला परत एक वेळेस. ठीक आहे, आपण एक काम करू, हिचा औषध उपचार चालू करू आपण. आणि आता हिचा जो चट्टा आहे तो खूप जास्त वाढलेला आहे. आधी आले असते तर लवकर उपचार झाला असता. 6 महिन्याच्या गोळ्या असते त्याच्या, या 6 महिन्याच्या गोळ्या घेतल्या की लवकर हा रोग बरा होतो. पण आता खूप जास्त वाढलेला आहे.
सर, आता
आता ही 1 वर्षाची गोळी घ्यायला लागेल तुला.
एक वर्ष सर, हे गोळ्या आम्हाला विकत घ्यावं लागेल की फ्री?
नाही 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 नाही, बिलकुल विकत नाही घ्यायला लागेल. आपल्याच आरोग्य सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल, आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत मिळते ही गोळ्या. आणि तुला हे 1 वर्ष घ्यावं लागेल.
ठीक आहे सर, आम्ही या औषधी घेऊ. आणि सर, हा रोग पसरणारा आहे का? मलाही गोळ्या घ्यावं लागेल किंवा माझ्या परिवाराला घ्यावं लागेल?
हा रोग पसरणारा आहे. आणि आपण एक काम करू, तुमच्या सर्व घरच्या लोकांची पण तपासणी करू आणि बघू की त्यांना पण काही हा रोग झाला आहे की नाही, आणि त्यांच्या पण चालू झाला असेल तर त्यांच्या पण गोळ्या आपण सुरू करून टाकू.
बरं सर, आम्ही पूर्णपणे सहकार्य करूया तुम्हाला.
ठीक आहे. आणि या गोळ्या तुम्हाला इथे मोफत मिळून जाईल. तुम्ही या आणि या गोळ्या घेऊन घ्या. आणि तुमच्या घरी आमचे ANM nurses सगळे येऊन तपासणी करेल वेळोवेळी की तुम्ही बरोबर मेडिसिन घेताय नाही घेताय आणि बरोबर हा रोग कमी होत आहे की नाही.
ठीक आहे सर.
आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणाला असा काही रोग झाला असेल, तुमच्या मित्र मैत्रिणींना असा काही रोग असेल तर तुम्ही अशा बाबा तांत्रिककडे जाऊ नका. डायरेक्ट पहिले थोडंसं पण काही वाटलं तर पहिले हॉस्पिटलमध्ये या, आम्ही चांगला उपचार करू तुमचा. तुम्ही आधी बाबांकडे जाता आणि मग इतकं मोठं करून हॉस्पिटलमध्ये येता. आता त्या बिचारीला 1 वर्षाची गोळी घ्यायला लागणार आहे.
बरं सर, आम्ही तर आता प्रयत्न करूया आणि दुसऱ्यांनाही सांगूया.
ठीक आहे, लवकरात लवकर बेटा चांगलं होऊन जाईल तुझा. जा आता.
एक वर्षानंतर.
पूजा, या चट्टा तर लई कमी झाला, लाल पण डाग कमी झाला. जळलं मेलं लक्षात त्या बुवाचं. याच्या पुढे कधीच नाही जायचं बुवाबाजीकडे. उपचारासाठी हॉस्पिटलला जायचं.
बघा मावशी, मी म्हटलं होतं ना आपण आधीच सरकारी दवाखान्यात जाऊया. देर भली दुरुस्त भली. आपण आता असंच करूया आणि सगळ्यांनाही सांगूया, कुठलाही चट्टा जो न खाजवणारा असेल किंवा जो न दिसणारा असेल तर त्याचं आपण निदान सरकारी दवाखान्यामध्ये जाऊनच करूया. धन्यवाद.
पाप है ना पाप है.
कुष्ठरोग जंतु का प्रताप है.
कुष्ठरोग जंतु का प्रताप है.
ना शाप है ना पाप है.
ना शाप है ना पाप है.
कुष्ठरोग जंतु का प्रताप है.
कुष्ठरोग जंतु का प्रताप है.
माझी सर्वांना विनंती आहे की कुष्ठरोग निमित्त एक प्रतिज्ञा घ्यायची सगळ्यांना, तर जर का सगळेजण इथे उभे होणार तर अतिशय चांगलं होणार. यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो, व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही.
मी अशी कुष्ठरोग व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही.
यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील.
मी नेहमी प्रयत्नशील राहील.
मी अशीही शपथ घेतो, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न.